नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, मोठी बातमी, राज्यात 9,720 शिक्षक पदांची मेगा भरती. जाणून घ्या सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनल आपण अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. सोबतच मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यातील जिल्हा परिषद शाळांमधील गुणवत्तेचा दर्जा उंचावण्यासाठी आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी 4860 समूह साधन केंद्रावर आता प्रत्येकी एक क्रीडा शिक्षक आणि एक दिव्यांग विद्यार्थी अध्यापन शिक्षक नियुक्त करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे. यामुळे राज्यात एकूण 9,720 नवीन पदांचा समावेश असलेला स्वतंत्र संवर्ग निर्माण करण्यास मंजुरी दिल्याचा शासन निर्णय शालेय शिक्षण विभागाने काढलेला आहे. राज्यातील जिल्हा परिषदांच्या प्राथमिक शिक्षकीय संवर्गातील एकूण पायाभूत राज्य शासनाकडून 9,720 पदांना मंजुरी मिळालेली आहे. पदांची संख्या ही 2,36,288 इतकी निश्चित करण्यात आली आहे. विशेष म्हणजे ही नवीन पदे निर्माण करताना मूळ मंजूर पदांची मर्यादा ओलांडली जाणार नाही याची दक्षता शासनाने घेतलेली आहे. उपलब्ध मर्यादेतच या दोन नवीन संवर्गाचे समायोजन करण्यात आले आहे. तसेच प्रत्येक समूह साधन केंद्रावर एक पद याप्रमाणे राज्यात एकूण 4860 क्रीडा शिक्षकांची पदे निर्माण झाली आहेत. दिव्यांग विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी प्रत्येक केंद्रावर एक याप्रमाणे एकूण 4860 पदे मंजूर करण्यात आली आहेत. या दोन्ही नवीन संवर्गाची बिंदू नामावली जिल्हा परिषद स्तरावर स्वतंत्रपणे जतन करण्याचे आदेश सरकारकडून देण्यात आलेले आहेत. प्रत्येक जिल्ह्यासाठी मंजूर आणि शिल्लक पायाभूत पदांचा तपशील जाहीर केले आहे. संच मान्यतेनुसार एखाद्या जिल्ह्यात पदांची संख्या कमी जास्त भासल्यास राज्यस्तरावरील एकूण मर्यादेत राहून पदे समायोजित करण्याचे अधिकार शिक्षण आयुक्तांना देण्यात आल्याचे शासन निर्णयात नमूद केले आहे. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.